राज्य सरकारच्या अर्थसंकल्पावर विदर्भातील शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील कोणत्याही शेतकऱ्यांना या बजेटचा फायदा होणार नसल्याची प्रतिक्रिया वर्ध्यातल्या शेतकऱ्याने दिली आहे. या बजेटमुळे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार असून चिंता त्यांनी व्यक्त केली. कोकम, काजू, किसमिस, अक्रोड यासारख्या पिकांच्या घोषणा करण्यात आल्या असल्या तरी महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात अशा पिकांचे शेतकरी अत्यल्प प्रमाणात आहेत. विदर्भातील कापूस, सोयाबीन, तूर उत्पादक शेतकरी तसेच राज्यातील द्राक्ष, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ठोस तरतुदी अपेक्षित होत्या. मात्र बजेटमध्ये याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप शेतकऱ्याने केला आहे. तसेच विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष सवलत किंवा योजना जाहीर व्हायला हव्या होत्या. मात्र त्यांच्यासाठीही काही ठोस जाहीर न झाल्याने संत्रा उत्पादक शेतकरीही निराश झाला आहे.
शेतकऱ्यांच्या आशेवर संपूर्णपणे पाणी फेरलं गेलेलं आहे. या बजेटमध्ये शेतकऱ्यांचा भलाय, महाराष्ट्रातल्या और भारतातल्या शेतकऱ्यांचा काहीही फायदा होणार नाही आहे. शेतकरी पुन्हा सर्वात जास्त मरणार, आत्महत्या करणार आणि कर्जबाजारी. शेतमालाला यांनी भाव द्यायची काही घोषणा केली नाही आहे, जेवढा खर्च येतो त्या भावावर. त्यानंतर जेही त्यांनी घोषणा केली आहे कोकम, काजू, अक्रोड, बदाम, त्याचे शेतकरी आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात फार कमी आहे. तसं पाहिलं तर विदर्भातला शेतकरी कापूस, सोयाबीन, तूर, महाराष्ट्रात अंगूर, दूध, दुभतं यांच्या शेतकऱ्यांचं काहीतरी भलं व्हावं म्हणून यांनी करायला पाहिजे होतं. तसंच आपल्या इथे संत्रा उत्पादक खूप आहे विदर्भात, तर संत्रा उत्पादकांना काहीतरी विशेष सूट द्यायला पाहिजे नव्हती. मोहा उत्पादन होते आपल्या विदर्भात, त्यांना सुद्धा काही सूट देण्यात आली नाही. फालतू काजू, किसमिस, अक्रोड दाखवून यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि जोपर्यंत हे सरकार शेतकऱ्यांच्या पूर्णपणे विरोधी शेतकरी आहे, छोटा शेतकरी या पूर्ण या सरकारमध्ये संपणार आहे. यांना हा शेतकरी मोठा कॉर्पोरेट शेतकरी तयार करायचा आहे, छोट्या छोट्या शेतकऱ्यांना यांना संपवायचं आहे. हे असं निव्वळ एक फोकणारं खोटं बजेट या वर्षीचं सादर झालेलं आहे. आणि याच्या पूर्वी सुद्धा आजपर्यंतच्या काळात यांनी शेतकऱ्यांच्या विषयी कोणतंही योग्यरित्या फायदा व्हावा असं बजेट सादर केलेलं नाही आहे.